श्रीवर्धन दांडा येथील अंगणवाडीतील लहान मुलांनी पारंपरिक वारी परंपरेला साजेसा उत्सव साजरा करत दिंडी काढली आहे. श्रीवर्धन नगर परिषद शिक्षण मंडळाच्या शाळा क्रमांक तीन येथून ही दिंडी निघाली होती. टाळ, मृदुंग, भगवी पताका आणि मुखातून विठू माऊलीचा गजर करत चिमुकल्या वारकऱ्यांनी परिसर भक्तिमय केला होता. यावेळेस लहान मुला मुलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती. मुलांच्या डोक्यावर तुळशीचं रोप तर काहींच्या हातात भगव्या पताका आणि टाळ घेऊन चालणं तसंच फुगड्या घालून डोळ्यांचं पारणं फेडणारं हे सर्व चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. छोटे वारकरी अगदी उत्साहाने, भक्तिभावाने विठोबाच्या नामस्मरणात सहभागी होत होते. दिंडीचा मार्ग शाळा क्रमांक तीन येथून सुरू झाला होता. तर श्री विठ्ठल रखुमाई मंदिरापर्यंत हा मार्ग नेण्यात आला होता. तर वाटेत अनेक ठिकाणी दिंडीचं स्वागत करण्यात आलं होतं. तर लहानग्यांना खाऊ वाटून त्यांचा उत्साह द्विगुणित करण्यात आला. या भाविक व भक्तिपूर्ण वातावरणामध्ये केवळ चिमुरडेच नव्हे तर पालकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यामुळे या वारीला एक आगळं वेगळं स्वरूप लाभलं होतं. तर पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या वारी परंपरेची ओळख लहान वयातच मुलांना व्हावी या उद्देशाने घेण्यात आलेला हा उपक्रम अत्यंत स्तुत्य असल्याची भावना पालक आणि स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे.